आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नसतं. असता असता विरत जातं, विरता विरता उरतं, तुझं तुला म्हणता म्हणता स्वतःभोवतीच फिरतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. पहिलं नेमकं कुठलं होतं कोणाला कळलंय का? अमृता प्रीतम को जो पूछा गया, किसी ने पूछा कि आपकी पहली मोहब्बत कौन सी थी, तो उन्होंने कहा था, याद नहीं पहली कौन सी थी. आपण नेहमी प्रेमात पडतच असतो आणि आपल्याला वाटतं की हेच खरं. हा, पहिलं नेमकं कुठलं होतं कोणाला कळलंय का? हेच खरं असं म्हणत काळीज जळलंय का? सगळं मस्त चाललं असता उगाच व्याकुळ होऊन जुन्याच वळणावरती तुमचं पाऊल वळलंय का? रस्ते असतात सरळ साधे, पाऊल फक्त फसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नसतं. प्रेमानंतर लग्न, लव्ह मॅरेज. प्रेमानंतर लग्न किंवा लग्नानंतर प्रेम, अरेंज मॅरेज. प्रेमानंतर लग्न किंवा लग्नानंतर प्रेम, इंटरेस्टिंगच होत जातो पुढला सगळा गेम. प्रेमामधला घोळ सारा रिलेशनचा घोळ, प्रेमामधला पेच सारा रिलेशनचा घोळ, कळतो तेव्हा उरलेलं असतं आयुष्य जेमतेम. काय करणार, शहाणपण ही शेवटी शेवटी सुचतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, आहे नाही शेवटपर्यंत काही कळत नसतं. समजा तुम्ही प्रेमात पडलात कधी लग्नानंतर, गांभीर्य. समजा तुम्ही प्रेमात पडलात कधी लग्नानंतर, चूक बरोबर यांच्यामधलं पुसट झालं अंतर. डोळे मिटून घ्या आणि स्थितप्रज्ञ व्हा, काळच करील काहीतरी अद्भुत जंतर मंतर. दोघांनीही बोलू नका उगाच भलत सलत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. समजा लग्नानंतर प्रेमात पडा, घटनेत म्हटलंय काय? लग्नानंतर प्रेमात पडा, घटनेत म्हटलंय काय? पडू नका असंही पण कुठेच म्हटलेलं नाही. पडू नका असंही पण कुठेच म्हटलेलं नाही. प्रेम म्हणजे वाघिणीच्या दुधावरली साय. प्रेम म्हणजे तुमचाच रस्ता आणि तुमचेच पाय. बारीक जाड, काळ गोर.